देशाची सत्ता ही कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निकाल आपल्याला घ्यायचा आहे. एका बाजूला ज्यांनी, ज्या कुटुंबांनी अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर देशाची सेवा केली, असं गांधी, नेहरू या कुटुंबातल्या व्यक्तींच्या हातात सत्ता द्यायची तर देशातल्या माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये, भाषे भाषेमध्ये एक प्रकारचा दुरावा आणि अंतर वाढवण्याच्यासाठी सत्तेचा वापर ज्यांनी केला त्यांच्या हातात सत्ता द्यायची. मी अनेक राज्यामध्ये हिंडत असतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात असतो. मी बघतोय की यावेळी लोकांची मनस्थिती ही एका वेगळ्या दिशेने आहे.